नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात आपण सर्वजण? सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन. खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुम्हा सर्वांच्या अतिशय हक्काचे चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन, तुम्ही बघायला सुरुवात केलेली आहे. मागे एक पत्र निघालेलं होतं की कुठल्या आस्थापनेमध्ये विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलं आणि त्याच आस्थापनेमध्ये त्या विद्यार्थ्यांना रोजगार मिळाला, अशा आशयाचं पत्र जे निघालेलं होतं त्या संदर्भामध्ये मी जो व्हिडिओ केला त्याच्यावरती असंख्य प्रश्न विचारले गेले. सर, रोजगार उपलब्ध झाला तर तो कसा होईल? शालेय शिक्षण विभागामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण पूर्ण केले त्यांना रोजगार कसा मिळेल? वेगवेगळ्या ज्या आस्थापना आहेत, सरकारी आस्थापना, त्यामधल्या विद्यार्थ्यांना तर अद्यापर्यंत रोजगार प्राप्तच झालेला नाहीये, मग त्यांचा डेटा कसा पाठवला जाईल? जर हा डेटा निरंक गेला तर मग त्या संदर्भामध्ये कौशल्य विभाग या विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून काही पावलं उचलू शकतं का? कौशल्य विभागाची आणि रोजगार विभागाची यामध्ये कशा पद्धतीनं सांगड घालून विविध आस्थापनांशी त्या ठिकाणी संलग्न करून विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून देता येईल का, या संदर्भामध्ये साहजिकच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न होते. त्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये आज आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं तुम्हाला रोजगार कशा पद्धतीने उपलब्ध होऊ शकतो या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांना कल्पना आहे की यवतमाळच्या जिल्हा सहाय्यक आयुक्तांनी जे पत्र काढलं तशाच आशयाचं पत्र हे संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये निघेल आणि त्यामध्ये एखाद्या आस्थापनेमध्ये विद्यार्थ्याने प्रशिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर त्याच आस्थापनेमध्ये त्याला रोजगार मिळाला की नाही याची माहिती ज्यावेळेस सरकारला सादर करण्यात येईल त्यावेळेस शासकीय आस्थापनांमधला डेटा हा निरंक असेल. का? कारण की शासकीय आस्थापनांकडे हे अधिकार नाही आहेत, त्यांच्याकडे त्यांना देण्यासाठी विद्यावेतनासाठी पैसे नाही आहेत, अर्थातच निधी उपलब्ध नाही आहे, त्यांना तेवढे अधिकार दिलेले नाही आहेत. आणि म्हणून ज्यावेळेला हा डेटा कौशल्य विभागाकडे जाईल तर कौशल्य विभाग या डेटाची चाचपणी करेल आणि मग या आस्थापनांना कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलल्या जाऊ शकतात या संदर्भाने विचार करेल. आता नाशिकला आंदोलन आहे तर त्या अनुषंगानं शालेय शिक्षण विभाग असेल, परिमंडळ असेल म्हणजेच आपण ज्याला एस टी महामंडळ म्हणतो, परिवहन महामंडळ, त्यानंतर महसूल आस्थापना असतील, ग्रामपंचायत असतील, अनेक शाळा महाविद्यालयांमध्ये विद्यार्थी आहेत, तहसील कार्यालयामध्ये विद्यार्थी आहेत, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल, महसूल विभाग, अगदी सगळ्या विभागांमध्ये विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून हालचाली निश्चित होतील. आता हे कशा पद्धतीने होतील त्याच्याबद्दल आपण चर्चा करू. अनेक विद्यार्थ्यांना असं वाटतं की माझं प्रशिक्षण जिल्हा परिषद शाळेमध्ये झालं म्हणजे मला त्या ठिकाणी थेट शिक्षक म्हणून नियुक्ती देण्यात येईल, असं होणार नाही. तर तुम्हाला त्या ज्या गोष्टींचं तुम्ही परीक्षण केलेलं आहे, निरीक्षण केलेलं आहे, प्रशिक्षण घेतलेलं आहे, त्याचा अभ्यास केलेला आहे, काही गोष्टी शिकलेल्या आहेत तुम्ही, त्या गोष्टींची ॲप्लिकेबिलिटी चेक करून तुम्हाला त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध होईल. म्हणजे थेट तुम्हाला शिक्षक बनवलं जाईल का? अजिबात नाही. डोक्यातून हा विषय काढून टाका. मग काय होईल तर रोजगार उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून शासन विचार करेल सुरुवातीला, त्या संदर्भामध्ये प्रस्ताव निर्माण होईल किंवा मग होऊ शकते की एखादी समिती स्थापन होईल आणि मग ती समिती हा निर्णय घेईल की प्रशिक्षणार्थी बांधवांनी शासकीय आस्थापनांमध्ये जे प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे त्या अनुषंगाने त्यांना कोणती कामं द्यायची, कोणती जबाबदारी द्यायची, कोणती कार्य त्यांच्याकडनं पार पाडून घ्यायची. कारण की मानधन हे कमी असणार आहे. तुम्हाला दिलेल्या मानधनामध्ये तुम्हाला पूर्ण शिक्षकाची जबाबदारी दिली का दिली जाईल का? अजिबात नाही. जे विद्यार्थी तहसील कार्यालयामध्ये असतील, पोलीस स्टेशनमध्ये असतील, कृषी विभागामध्ये असतील, महिला बाल विकास मंडळामध्ये असतील, इतर कुठल्याही आस्थापनेमध्ये असाल तुम्ही, तर त्या त्या आस्थापनांमध्ये अशी कोणती कामं आहेत की एवढ्या मानधनामध्ये ती दिली विद्यार्थ्यांना तर ते सहज करू शकतील. अशा पद्धतीने एक प्रस्ताव निर्माण होऊ शकतो. परंतु तो कधी, ज्या वेळेला आपण सातत्यपूर्ण पद्धतीनं शासनाकडे आपल्या मागण्या रेटून ठेवल्या त्यावेळेला ते शक्य होईल असं मला प्रथमदर्शनी वाटतं. आता दुसरा महत्त्वाचा फॅक्टर जो आपण सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे तो म्हणजे काय की ज्या प्रकारचं प्रशिक्षण तुम्ही सध्या पूर्ण केलेलं आहे त्या प्रशिक्षणाच्या आधारावर नोकरी बिलकुल मिळणार नाही. मग काय मिळू शकतो तर हा रोजगार. आता हा रोजगार ज्या वेळेला तुम्हाला उपलब्ध करून द्यायचा असेल तर त्यासाठी एखाद्या पदाची निर्मिती करणं सुद्धा आवश्यक आहे, कारण की तुम्हाला कुठल्या पदावरती घ्यायचं हाही महत्वाचा पेच त्या ठिकाणी राज्य शासनासमोर अर्थातच कौशल्य विभागासमोर आहे. ही जर मेख आपण सर्वांनी लक्षात गेली घेतली तर नरेश म्हस्के साहेबांनी जे म्हटलं होतं की या प्रमाणपत्राची युजफुलनेस जर आपल्याला त्या ठिकाणी स्पष्ट करायची असेल तर ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळे बारकावे अतिशय पद्धतशीरपणे अभ्यासावे लागतील, तो विषय हाताळावा लागेल. त्यावेळेला मग ह्या प्रमाणपत्राची उपयोगिता सिद्ध होईल. मला तरी असं वाटतं की शालेय शिक्षण विभाग आणि ग्रामपंचायत ह्या दोघांमध्ये सर्वाधिक प्रशिक्षणार्थी बांधवांची संख्या आहे. अशा पद्धतीने या विद्यार्थ्यांचा रोजगाराचा प्रश्न सोडवावा लागेल की ज्याचा थेट परिणाम शालेय शिक्षण विभागाच्या अधिकारांवरती सुद्धा होणार नाही. म्हणजे एका कौशल्य विभागाने महाराष्ट्र राज्य शासनाच्या इतर वेगवेगळ्या विभागांमार्फत कार्यरत असलेल्या आस्थापनांमध्ये मनुष्यबळाची निर्मितीसाठी या ठिकाणी थेट हस्तक्षेप असा हा होऊ शकतो. मुळात त्यांचं काम काय की संबंधित आस्थापनेला आवश्यक असलेलं मनुष्यबळ निर्माण करणं हे कौशल्य विभागाचं काम आहे. परंतु ह्या मनुष्यबळाला काम द्यायचं की नाही द्यायचं हे मात्र पूर्ण अथॉरिटी, पूर्ण अधिकार हे त्या आस्थापनेलाच आहे. आणि म्हणून या आस्थापनेला कशा पद्धतीनं कन्व्हिन्स करून कौशल्य विभाग हे जे निर्माण केलेलं मनुष्यबळ आहे ते देते, सप्लाय करते हे बघावं लागेल. ह्याच्यासाठी पुन्हा एकदा आपल्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचा जनरेटा या प्रमाणपत्राची उपयोगिता सिद्ध करण्यासाठी असला पाहिजे. आता अनेकांनी मला सांगितलं की सर आपण आरक्षणाची मागणी करूयात का? काही जणांनी असं म्हटलं की सर आपण अंशकालीनमधून जाऊ शकतो का? अनेकांचं असं म्हणणं आहे की सर त्याच ठिकाणी कंत्राटी पद्धतीने जर रोजगार उपलब्ध झाला तर जे कायम कर्मचारी आहेत त्यांचा विरोध आपल्याला होऊ शकतो का? हे तीनही फॅक्टर्स महत्वाचे आहेत. एक म्हणजे आरक्षण थेट मिळू शकतं का, या प्रश्नावरती आपण विचार केला. परंतु ज्या प्रशिक्षणाचा कालावधी जर आपण बघतो तर अकरा महिन्याचा आहे. त्यामुळे दीर्घ सेवा जर झाली असती तर कदाचित जसं अंशकालीनसाठी तीन वर्ष सेवा करणं आवश्यक होतं, मग त्यांना अंशकालीनचं सर्टिफिकेट मिळायचं, त्या सर्टिफिकेटच्या आधारे त्यांना मग रोजगार उपलब्ध व्हायचा किंवा नोकरीमध्ये आरक्षण मिळायचं. तसं अकरा महिन्याच्या प्रशिक्षणामधून होईल असं सध्या तरी अभ्यासकांचं मत नाहीये. आपण या संदर्भामध्ये विविध अधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला, त्यांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी सांगितलं की हे इतकं दिसतंय तसं शक्य नाहीये. पुन्हा शासकीय आस्थापनांमध्ये जेवढे विद्यार्थी सध्या कार्यरत आहेत तेवढ्या विद्यार्थ्यांच्या अनुषंगानेच आपल्याला ही तयारी करावी लागेल. मग त्यांचा आकडा किती आहे आणि पुन्हा येणाऱ्या काळामध्ये सुद्धा प्रशिक्षण घेण्यासाठी विद्यार्थी येतील, मग हे प्रशिक्षण घेण्यासाठी आलेले प्रत्येक वेळेसचे विद्यार्थी त्याच आस्थापनेमध्ये अकोमोडेट करणं शक्य आहे का? तर नाही शक्य. त्यामुळे ह्या सगळ्या बाबींचा विचार आपण केला तर एक समिती गठीत होणं आवश्यक आहे. ती समिती गठीत झाल्याच्या नंतर प्रशिक्षणार्थी बांधवांनी प्रशिक्षण पूर्ण केलेल्या कार्याचा अनुभव बघता त्या संदर्भाने यांना कुठली कामकाज देऊ शकतो या संदर्भाने ज्या वेळेला ते उपाययोजना देतील आणि ह्या उपाययोजना ह्या सूचना कौशल्य विभागाकडे जातील. कौशल्य विभाग एक ड्राफ्ट तयार करेल की अमुक एक पद निर्माण केलेलं आहे, त्या पदावरती प्रशिक्षणार्थी बांधवांना आपण रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो. आणि त्यांच्या विद्यावेतनाचा प्रश्न किंवा त्यांच्या वेतनाचा मानधनाचा प्रश्न हा राज्य सरकारला अर्थातच अर्थ विभागाकडे कशा पद्धतीने पारित करून घेता येईल या सगळ्या दृष्टिकोनातून आपल्याला चाचपणी करणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी जर क्लिअर झाल्या तर मात्र रोजगार मिळू शकतो. हे जे पत्र यवतमाळच्या आयुक्तांनी काढलेलं आहे त्याला काहीतरी दिशा प्राप्त होईल, त्याला महत्त्व प्राप्त होईल आणि त्याची युजफुलनेस लक्षात येईल. अन्यथा मग त्याचा काहीही अर्थ उरणार नाही. ही गोष्ट मात्र तेवढीच खरी आहे. याबद्दल तुम्हा सर्वांना काय वाटतं, तुमच्या काही सूचना असतील, काही रिकमेंडेशन्स असतील तर त्या आम्हाला नक्की कमेंट करून सुचवा. सोबतच ही जी आज मी तुम्हाला माहिती शेअर केलेली आहे या संदर्भामध्ये तुमचं एकंदरीत काय मत आहे, काय बदल आपण याच्यामध्ये करायला पाहिजे किंवा शासनाने कशा पद्धतीनं फॉलोअप घेतला पाहिजे जेणेकरून आपल्या मागण्या पूर्ण होतील असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही बिनधास्त कमेंटमध्ये लिहा. निश्चितच तुमच्या सर्व सूचनांचा आम्ही आदर करू आणि त्या संदर्भाने पावलं सुद्धा निश्चित उचलू. खूप खूप धन्यवाद.